नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. मी आता रेस्क्यूसाठी चाललेलो आहे.
घ्यायला मुलगा पण आलेला आहे घेण्यासाठी.
आणि आता आणि साप जो आहे त्याच्या घरामध्ये आहे, पण तो कुठे आहे माहीत नाही. बघूयात आपण तिथं जाऊनच बघू कोणता साप आहे आणि कुठे आहे तो. आणि आता आम्ही गाडीवरती खूप जोरात निघालेलो आहे. आणि इथे बघा, समृद्धी महामार्गाचा रोड आहे इथं. हे बघा, पूर्ण जंगलातून हा हायवे गेलेला आहे. बघा तुम्ही. आता इथून पुढे आम्ही निघालेलो आहे त्याच्या घरी, त्या माणसाच्या. कोणता साप आहे. आणि माझ्या घरापासून तरी 3 किलोमीटरचं अंतर आहे आणि रेल्वे क्रॉस करून जायला लागतं त्या बाजूला. मुसळ्याचा पाडा छोटंसं गाव आहे, ते घर आहे तिथं, 50 एक घरं असतील तिथे. त्या पाड्यामध्ये आहे. हे बघा, ह्या घरी आहे साप तो. आता मी बघतो कुठे आहे पहिले तो. खूप साधे लोक आहेत, गरीब लोक आहेत खूप.
बापरे, नाही काय.
आणि मी आता घरात गेलो आहे, पण खूप अंधार आहे आतमध्ये.
कुठे?
बघा तुम्ही, पूर्ण कुठे जावा सुचत नाही, पण त्यांनी सांगितलं मला आतमध्ये आहे. आणि साप जो आहे वरती आहे मित्रांनो, माळ्यावरती. जसा आपल्या घरांना सिलिंग वगैरे असती वरती, तशी ह्या लोकांनी अशा फळ्या वगैरे ठेवलेल्या असतात, तिथे वरती चढायला वगैरे जागा ठेवतात ते.
पूर्ण चढायला
हे बघा, फळ्या वगैरे आहेत. आणि साप जो आहे इथं कोपऱ्यामध्ये आहे.
बॅटरी मार.
बघा, मला दिसलाय तो
हा दिसली.
मित्रांनो. खूप मोठा साप आहे, रेड स्नॅक आहे तो, धामण बोलतो आपण त्याला. आणि मित्रांनो, मी आता तिला रेस्क्यू करण्याची प्रोसिजर चालू केली आहे आणि खूप शांत पद्धतीत मी तिथं पकडण्यासाठी हात टाकला आहे. बघा, कोपऱ्यात ती वरती, आणि तिची शेपूट पकडण्याचा प्रयत्न करतोय. पकडली मी ती शेपूट मित्रांनो. आणि खूप रिलॅक्समध्ये एकदम. मी घाई गडबड कधीच करत नाही, कारण आपण घाई गडबड केली तर साप कदाचित बाईट पण करू शकतो लगेच. मग तो कोणता पण साप असो, विषारी असो नाही तर बिनविषारी असो. आणि खूप मोठी आहे वाटतं धामण ही. बघा, खूप हालचाल करते ती. आणि ती उंदरांसाठी आलेली आहे, उंदरांच्या मागे आलेली ती, कारण ते घरातले पण सगळे लोक सांगत होते की ती खूप जोरात आली बाहेरून आणि वरती चढली आणि उंदराच्या मागे ती आली असेल, मला पूर्ण अंदाज आहे.
बंद करू का? बंद करू?
आणि आता मी तिला लवकरात लवकर खाली घेण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, मी वरती चढलेलो आहे माळ्यावरती. मला आता खाली यायचं आहे, मी एकटाच आहे. माझ्याकडं कॅमेरा चालू होता पण मी दुसऱ्या मुलाकडे दिला आहे.
तो खाली, त्याला खाली पाठवले मी. नाही बघा, तिने काही जास्त हालचाल पण नाही केली, खूप शांत होती ती. मी तिला काहीच पिसळवली नाही वगैरे, एकदम रिलॅक्समध्ये तिला पकडतोय. आणि तिला मी खाली घेऊन होते. आणि मित्रांनो, जुने लोक पहिले बोलायचे की आंधळी आहे, तर आंधळी म्हटलं तर काय हा प्रकार काय आहे? तर मित्रांनो, पहिले असे पण बोलायचे लोक की गरोदर बाई, प्रेग्नंट बाई कोणती सापाच्या बाजूने गेली तर साप आंधळा होतो. त्या बाईची सावली जरी पडली त्या सापावरती तर साप आंधळा होतो. पण असं काही नाही मित्रांनो, हे एकदम 0% एकदम खोटं आहे सर्व. जुने लोक काही पण अंदाज लावायचे, पण सापाला कधी कधी का दिसत नाही? कारण साप जेव्हा कातीन काढतो, कात काढतो, वर्षातून 1-2 वेळा, 2-3 वेळा ती काढतो. पण जर का त्यांची कात त्यांच्या डोळ्यावरती जेव्हा राहते थोडीफार तरी, तर त्यांना दिसत नाही, भुरकं भुरकं दिसतं. पण 2-3 दिवसांनी ती कात पण निघून जाते त्यांच्या डोळ्यावरची आणि त्यांना क्लिअर दिसतं. मग त्याच पिरियडमध्ये काय होतं की आपण त्यांना बघतो आणि एखादी गरोदर बाई जरी आजूबाजून जात असली त्यांना दिसत नाही. आपल्याला असं वाटतं की साप ह्या बाईमुळंच आंधळा झालेला आहे, गरोदर बाईमुळं. पण असं काही नाही, त्या सापाच्या डोळ्यावरती काती नसती म्हणून तिला दिसत नाही. तो योगायोग असतो त्या टायमिंगचा, म्हणून तसं घडतं. आणि साप आंधळा वगैरे काय होत नाही असा. आणि त्यांनी उंदीर खाल्लेला आहे मित्रांनो. मला जो अंदाज होता तो एकदम बरोबर आहे, उंदीर खाल्लेला आहे. आणि जो बाजूला मुलगा आहे माझ्या, तो मला बोलत होता की मला हात लावून बघायचं आहे, कारण मित्रांनो त्यांना पण कळायला पाहिजे साप कसा असतो, काय असतो, त्यांना पण अंदाज आला पाहिजे, त्यांच्या मनातून प्रेम निर्माण झालं पाहिजे, म्हणून मी त्याला हात लावून दिला. आणि नाग असता तर नसता दिला मित्रांनो, पण धामण आहे, बिनविषारी आहे. मला अंदाज होता पूर्ण की. आणि मला काही काही लोकांना असं सांगावं पण लागतं, बोलावं लागतं असं. मी खूप जणांना असं सांगतो मारू नका वगैरे. हे बघा, उंदीर काढलेल्या बाहेर तिने या उंदरासाठी ती आलेली आहे घरामध्ये, तिचा येण्याचा उद्देश तो होता. आणि खूप लांब आहे, तरी माझ्या अंदाजे 9 फूट लांब असेल. आणि तिथले लोक खूप घाबरलेले होते आणि त्यांच्या घरात लाईट पण नव्हती वरती, खूप अंधार होता मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल. पण मी तिला रेस्क्यू केलं व्यवस्थित आणि आता पॅक करतोय लगेच. हे बघा उंदीर, छोटा उंदीर होता. असे उंदरं त्यांनी 7-8 उंदरं खाल्ले असते जर का तिला भेटले असते तर, जास्त पण कमी नाही, कारण लांबीला खूप येते आणि साईज पण तिची जाड आहे. खूप बरं वाटलं आणि जाळीदार डिझाईन आहे तिच्यावरती.
मित्रांनो, साप मारू नका हेच मला प्रत्येकाला सांगायचं आहे, कारण सर्पमित्र आहेत, तुम्ही त्यांना बोलू शकता कॉल करून आणि ते नक्कीच येतील. आणि मला असे खूप लांबून पण कॉल येतात साप पकडण्यासाठी आणि मी जातो मित्रांनो. तिथले लोक खूप घाबरलेले होते, त्यांच्या मनाला खूप शांतता मिळाली. मी जेव्हा रेस्क्यू करून निघालो तेव्हा त्यांना खूप बरं वाटलं. आणि खूप भोळे बाबडे लोक आहेत ते, आदिवासी समाजाचे आहेत. पण पहिले हे लोक पण पहिले साप मारायचे, पण आता नाही मारत, सर्पमित्र आहेत म्हणून खूप बरं वाटलं.
जवळ जाऊन काढ ना. आता काढ, आता काढ. हाईट घे, हाईट घे.
हे बघा लांबी किती आहे तिची.
हे ऑलमोस्ट माझ्या अंदाजे ना साडेसात.
आणि मित्रांनो, आता मी तिला रिलीज करतो लगेच, कारण रिलीज करणं खूप गरजेचं आहे.
घे ना, घे ना.
तिला शिकार मिळेल, कारण तिने शिकार बाहेर काढली होती त्या मागाशी.
7.5, 7-7.5 फुटाच्या पुढे आसपास. 8 आहे, 8.
आता तिला रिलीज करतो लगेच.
हा.
9 फूट आहे तिची लांबी. आमची चर्चा पण चालू होती तिथे.
माझ्या अंदाजे 9-9.5 फूट आहे.
तिला आता रिलीज करतो मी लगेच.
9.5 फूट असेल मग. 9, 9.5 फूट.
तिची डिझाईन बघा तुम्ही परत एकदा. ही बघा, ही डिझाईन आहे तिची, किती सुंदर आहे.
आता बघ, मला समजेल तो काय करायचं.
धामणीची ही डिझाईनच आहे रॅट स्नॅकची.
वरती मार हाताकडे.
पाण्यात राहणारा साप आहे हा आणि खूप चपळ असतो, खूप स्पीड असते या सापाला, लवकर भेटत नाही.
बस.
मैदानात असली तर खूप स्पीड घेते ही साप. आणि तिला आता सोडलं आहे, बघा रिलीज झाली ती, आजाद झाली आहे जंगलामध्ये ती. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. धन्यवाद.